Ahmednagar बार असोसिएशन सदस्य अशोक कोल्हे यांच्यावर आज संध्याकाळी पाच वाजता न्यायालयाच्या आवारात प्राणघातक हल्ला करण्यात आला. त्यांच्यावर त्यांच्या पक्षकारानेच हल्ला केला असल्याची प्राथमिक माहिती आहे. त्यांच्यावर नगरच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेने लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत पुन्हा एकदा नगरच्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला. या घटनेमुळे दोन महिन्यांपूर्वी राहुरी येथे वकील दाम्पत्याच्या झालेल्या हत्येची आठवण ताजी झाली. त्या घटनेतही पक्षकारानेच हल्ला केल्याचे तपासात उघड झाले होते. त्यानंतर अहमदनगर बार असोसिएशनने काम बंद आंदोलन करून ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट लागू करण्याची मागणी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांच्याकडे केली होती. राष्ट्रवादी शहराध्यक्ष अभिषेक कळमकर, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, आर पी I कार्यकर्ते अशोक गायकवाड तसेच वकील संघटना पदाधिकारी अशोक कराळे यांच्यासह इतर वकिलांनी रुग्णालयाला भेट दिली आणि या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया दिल्या. पाहुयात या प्रतिक्रिया.
दोनच महिन्यापूर्वी राहुरी तालुक्यामध्ये एका आरोपीने वकील दाम्पत्याचा खून केला आणि आज ही घटना परत अहमदनगर शहरामध्ये त्या एका आरोपीने त्यांच्यावर चाकू हल्ला केला, त्यांच्या डोक्याला आणि तिथं डोळ्यामध्ये चाकूची जखम झाली. हे अशोक कोल्हे नावाचे पारनेर तालुक्याचे लोणी हवेलीचे वकील इथं प्रॅक्टिस करतात. अशा प्रकारची कायदा आणि सुव्यवस्था या शहरामध्ये निर्माण झाली. सर्व वकील वर्गाने काही दिवस बंद पाळला, काम बंद आंदोलन केलं आणि मागणी केली होती की व ॲडव्होकेट प्रोटेक्शन कायदा हे maharashtra सरकारने लागू केला पाहिजे. त्यासाठी आमच्या सगळ्या या शहरातल्या आणि जिल्ह्यातल्या वकील वर्गाने शासनाकडे मागणी करूनही त्या ॲक्टची काही अंमलबजावणी झाली नाही. शासन अनेक कायदे धडाधड करते, परंतु जे आवश्यक आहे ज्यांना स वकिलांच्या बाबतीमध्ये त्यांना संरक्षण हे नक्कीच मिळालं पाहिजे. म्हणून या कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि झालेल्या घटनेचा मी निषेध करतो.
आपल्या नगर शहरामध्ये संध्याकाळच्या पाच वाजल्याच्या सुमारास जुनं जे कोर्ट आहे तिथं त्या कोर्टाच्या आवारामध्येच सिनियर वकील ॲडव्होकेट अशोकजी कोल्हे यांच्यावर प्राणघातक हल्ला झालेला आहे. खऱ्या अर्थाने हा हल्ला म्हणजे वारंवार या घटना घडत आहेत. काही दिवसापूर्वीचाच मागं ज्या वेळेस वकील बांधवांवर वकील दाम्पत्यावर हल्ला झाला ती घटना देखील ताजी असताना नगरमध्ये असा हल्ला घडणं म्हणजे कायद्या सुव्यवस्थेचा बोजवारा उडालेला आहे. वारंवार वकील संघटनेनी वकील बांधवांनी याचा पाठपुरावा करून एक मोठा मोर्चा या नगर शहरामध्ये कलेक्टर ऑफिसकडं काढण्यात आला होता.
आणि पुण्याची घटना देखील असेल काही दिवसापूर्वीची आणि आत्ता कोल्हापूरची पण एक घटना आहे. आणि असं जर वकील संघटनेत म्हणजे हा पक्षकारणीच केलेला हा ही हल्ला आहे. आम्हाला एवढंच सांगायचं आहे, एकीकडं लोकसभेची निवडणुकीचं अवघ्या पाच सहा दिवसावर तेरा तारखेला मतदान होणार आहे आणि अशा पद्धतीचं जर एक वातावरण म्हणजे वकील बांधव जे सगळे काही ही एक आपल्या शहरामध्ये जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने जर भयभीत झालेले असतील आणि पक्षकारण मग पक्षकाराची केस एखाद्याची घ्यायची का नाही अशा पद्धतीची मानसिकता, अशा पद्धतीचं एक भयानक वातावरण या शहरामध्ये झालेलं आहे. या घटनेचं आमचे वकील बांधवांकडून तर निषेध केलेला आहे, पर सर्वसामान्य जनता या नगरमधली यांच्याकडून निषेध व्यक्त करतो. अजूनसुद्धा इथं पोलीस प्रशासनाने काय धाव घेतलेली नाही. अजूनपर्यंत आम्ही मॅक्स केअर हॉस्पिटलला आता ऑपरेट करायला घेतलेला आहे. डोक्यावर मोठा हल्ला झालेला आहे, डोळ्याच्या डाव्या डोळ्याच्या खाली देखील हल्ला झालेला आहे. वकील साहेबांना त्या ठिकाणी बोलता येत नाहीये, त्यांना कुठल्याही पद्धतीची कंप्लेंट देण्याच्या परिस्थितीत ते नाही. तर अशा पद्धतीने एक मोठी घटना या शहरामध्ये झालेली आहे. याची ता तातडीने पोलीस प्रशासनाने दखल घ्यावी आणि या घटनेबद्दल गांभीर्याने जर पोलीस प्रशासन घेत नाही ही दुर्दैवाची बाब आहे. मी समस्त सगळ्यांच्या वतीने एस पी साहेबांना या घटनेबद्दल हा नेमकी कोण आहे आरोपी, हा का झालेली ही घटना, याच्याबद्दल तातडीने याचा तपास हा करण्यात यावा अशी या ठिकाणी मागणी करतो. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो वारंवार निर्माण होणं खऱ्या अर्थाने आपल्याकडं हे दुर्दैव आहे. वारंवार घटना अशा प्रत्येक घटकांवर होतात, कधी व्यापाऱ्यांवर होतात, कधी आता वकील बांधवांवर जे सिनियर वकील काम करतात त्यांच्यावर अशी घटना घडायची वेळ आजही झालेली आहे. आणि इथलं पोलीस प्रशासन त्या ठिकाणी त्यांचा हलगर्जीपणा दिसून येतोय. कोर्टाच्या आवारात जर अशा परत जुन्या कोर्टाच्या आवारात अशी जर घटना होत असेल तर ती खऱ्या अर्थाने ही सर्वसामान्य जनतेसाठी आणि वकील बांधव हे खऱ्या अर्थाने एक महत्त्वाचा घटक आहे. त्याच्या या कायदा सुव्यवस्थेबद्दल जर गृहमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी यापूर्वी दखल घेणं काय या नगर जिल्ह्यातल्या ज्या ज्या घटना असतील त्याच्याकडं पाठ फिरवलेली आहे. जरी निवडणुकीचा प्रचार चाललेला असेल, गृहमंत्र्यांना त्या ठिकाणी आम्हाला सर्वांच्या वतीने आम्ही विनंती करतो की या नगर जिल्ह्याच्या कायदा सुव्यवस्थेबद्दल आपण गांभीर्याने घेत आहात की नाही. तुमचे खालचे जे वरिष्ठ अधिकारी असतील, एस पी सहित सर्वजण असतील, यांनी या घटनेचा त्या ठिकाणी तपास लावावा तातडीने. आणि व प्रोटेक्शन ॲक्ट असेल याच्याबद्दलही अजूनपर्यंत काही निष्पन्न किंवा रिझल्ट ओरिएंटेड काही झालेलं नाही आहे. म्हणून इथली कायदा कायदा सुव्यवस्था तातडीने चांग सुधारावी अशी आम्ही मागणी करतो.
Ahmednagar बार असोसिएशनचे सदस्य माझे मित्र ॲडव्होकेट अशोक कोल्हे यांच्यावर पाच वाजता एक प्राणघातक हल्ला झालेला आहे. एक प्राणघातक हल्ला झालेला आहे. आता तो प्राणघातक हल्ला त्यांच्याच पक्षकारांनी केला असं सांगण्यात येतं. वास्तविक पाहता एक दोन महिन्यापूर्वीच अहमदनगर जिल्ह्यामध्ये राहुरी येथे एक घटना घडली. दोन वकिलांना आपले जीव गमवावे लागले, तेही त्यांच्या पक्षकाराकडूनच गमवावे लागले. असं असताना की जी कायदा आणि सुव्यवस्था, कोर्टाला जे प्रोटेक्शन पाहिजे, पोलिसांकडून जे प्रोटेक्शन पाहिजे ते मिळत नाही आहे. कारण आज जरी आपण बघितलं तर नगर जिल्ह्यामध्ये वेगवेगळे न्यायालय आहेत, पण तिथं जे सुरक्षा रक्षक आहेत किंवा जे पोलीस आहेत ते हेडक्वार्टरचे अगदी रिटायरच्या बे बेसमेंटवर आले बे याच्यावर आलेले पोलीस तिथं आणून ठेवलेले आहेत की ते स्वतः या गोष्टीमध्ये काही लक्ष घालू शकत नाहीत. तसंच नवीन जिल्हा न्यायालयात सुद्धा काही लोक आहेत, प्रोटेक्शनला आहेत, पण ते दारातच बसलेले असतात. ते कधी कुठे फिरताना दिसत नाही, काही करत नाहीत, ते फक्त तिथंच बसलेले असतात. ते हेडक्वार्टरचेच माणसं आहेत. वास्तविक पाहता खऱ्या अर्थानं इथं पोलिसांनी प- न्यायालयात प्रत्येक ठिकाणी पोलिसाची नेमणूक होणं गरजेचं आहे. आणि माझी विनंती आहे पोलीस प्रशासनाला की त्वरित या जो आरोपी आहे याला अटक करण्यात यावी. तसंच maharashtra शासनालाही माझी विनंती आहे की आपणही आपल्या संबंधित गृह विभागाला तसे आदेश द्यावेत आणि प्रत्येक प्रत्येक न्यायालयात पोलीस बंदोबस्त वाढवावा अशी माझी विनंती आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक वकिलाला स शस्त्र परवाना द्यावा ही एक विनंती आहे, जेणेकरून स्वतःचं संरक्षण तरी स्वतः करता येतील. जर आज अशी परिस्थिती निर्माण झाली की स्वतःचे पक्षकारच जर समजा त्या वकिलांना कुठल्या तरी कारणावरून मारायला लागले तर वकिलांनी काम करायचं की नाही? आता नवोदित वकील एवढे आलेले आहेत, जे मुलं आता नवोदित वकील आले त्यांच्या पुढे एक भीतीचं वातावरण निर्माण होतंय की अशी परिस्थितीमध्ये पोलीस प्रशासन, maharashtra शासन यांनी गंभीरपणे लक्ष घातलं पाहिजेत. त्याच पद्धतीने आम्ही बार असोसिएशन आणि सगळे कौटुंबिक न्यायालय वगैरे सगळे मिळून बार काउन्सिलकडेही याबाबत पाठपुरावा करणार आहोत. झालेल्या गोष्टीचा मी निषेध करतो.
मध्ये आपण काही दिवसापूर्वी बघतोय कायदा आणि सुव्यवस्थेचे बारा वाजलेले आहेत, सामान्य माणसांची खून होत आहेत. ही गोष्ट जरी आपण प्रत्येक ठिकाणी सातत्यानं आपल्या या शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये बघायला मिळते, परंतु वकिलावर हल्ला करणं, आपण राहुरी तालुक्यात बघितलं की दोन वकिलांचे हल्ले, त्यांच्यावर हल्ला होऊन त्यांचा निर्गुण पती पत्नीवर खून करण्यात आला. त्याच्यासाठी सगळ्या जिल्ह्यातील वकील वर्गानं पंधरा दिवस आंदोलन केलं आणि वकिलाचा ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा लागू करावा अशा पद्धतीची मागणी केली. त्याच्याकडेही फार लक्ष दिलं अशी परिस्थिती नाही. आज एक सिनियर ॲडव्होकेट कोल्हे साहेब यांच्यावर देखील कोर्टाच्या आवारामध्ये आवारामध्ये एका गुन्हेगारानं त्यांच्यावर वार केले, त्यांना जखमी केलं आहे. त्यामुळं या नगर जिल्ह्यामध्ये कायदा नावाची किंवा सुव्यवस्था नावाची काही गोष्ट आहे की नाही?
असा प्रश्न या निमित्तानं पडतो. निवडणुकीला आता थोडे दिवस राहिलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये या शहरामध्ये गुंडगिरी, दहशत, दादागिरी करून याचा परिणाम हा निवडणुकीमध्ये ज्या वातावरण जे भयमुक्त पाहिजे त्याच्याऐवजी भयावह वातावरण करण्याचा प्रयत्न आहे का अशी शंका येते. या घटनेचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
जी घटना झालेली आहे त्याचा सर्व आम्ही वकील मंडळी निषेध व्यक्त करतो आणि उद्या आम्ही अर्जंट या घटनेसंदर्भात मीटिंग बोलावणार आहोत आणि सर्व वकील मिळून काय तो निर्णय घ्यायचा पुढची दिशा ठरवली जाईल.
की जो हल्ला झाला न्यायालयाच्या आवारामध्ये, न्यायालयाच्या प्रिमायसेसमध्ये हल्ला झाला. प्रथमतः मी वकील या नात्याने या घटनेचा जाहीररित्या निषेध करतो. प्रामुख्याने राहुरीला दुहेरी हत्याकांड घडलं, जे वकील दाम्पत्य होतं त्यांचा खून झाला, त्यावेळेस महाराष्ट्रभर त्याचा निषेध होऊन वकील संरक्षण कायदा ताबडतोब मंजूर करावा या संदर्भात maharashtra शासनाकडे पाठपुरावा चा- चालू केला. आता त्यानंतर लगेचच नगर कोर्टामधली ही घटना झाली, अतिशय निंदनीय आहे आणि सरकारने सुद्धा या ठिकाणी लवकरात लवकर वकिलांची मागणी लक्षात घेऊन संरक्षण कायदा हा पास केला पाहिजे. आणि प्रामुख्याने या घटनेच्या संदर्भात उद्या बा बारची मीटिंग होईल आणि त्यानंतर पुढील दिशा ही ठरवली.
झालेली आहे ती अतिशय दुर्दैवी अशा स्वरूपाची आहे. सर्वप्रथम या संघ घटनेचा मी जाहीर असा निषेध करतो. तसेच या ज्या सातत्याने या ज्या काही घटना या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत तर वकिलांनी वकिली करावी का या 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 गोष्टीवरतीच खरं तर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. आम्ही जे काही आता नवीन तरुण या व्यवसायात उतरतोय, इथून पुढे येणारी पिढी जर या अशा वारंवार हल्ले होत असेल तर या व्यवसायाकडे येणार नाही आणि सर्वसामान्य जनतेला जो काही न्याय मिळवण्याचं काम या ठिकाणी केलं जातं तर त्या न्यायापासून ते कुठेतरी वंचित राहिले जाते. एक प्रामाणिकपणे काम करायचं म्हटलं आणि त्यामध्ये जर पक्षकारच जर आपल्यावर प्राणघातक हल्ला करत असेल तर हा व्यवसाय येणारी पिढी कुठेही निवडणार नाही. त्याच्यामुळे माझी प्रशासनाला मागणी आहे, तसेच माझ्या वकील सर्व संघटनेला आमची सरकारची मागणी आहे की तात्काळ आपण जे काही पाठीमागं आंदोलनाचा लढा आपण उभारला होता तो याच्यापेक्षा आपल्याला तीव्र स्वरूपात उभारण्याची गरज आहे आणि आपण तात्काळ त्याच्यावर पावलं उचलू. आणि प्रशासनाला मी जाहीर विनंती करतो की तात्काळ तात्काळ प्रत्येक वकिलांना शस्त्र परवाने जाहीर करावेत आणि प्रत्येकांना प्रत्येकाचं स्वयंसंरक्षण करण्याची ताकद या ठिकाणी देण्यात यावी आणि प्रत्येक पटकन म्हणजे अतिशय तातडीने पावले उचलून ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करण्यात.
चे वकील बांधव ॲडव्होकेट अशोक कोल्हे साहेब यांच्यावर आज भर दिवसा कोर्टाच्या आवारा शेजारी जो प्राणघातक हल्ला झाला याचा पहिल्यांदा मी सर्व वकिलांच्या वतीने जाहीर निषेध करतो. राहुरीची घटना ताजी असतानाच आता ही दुसरी घटना ताबडतोब दोन महिन्याच्या अंतरावरती घडलेली आहे. आमचा राहुरीची घटना झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर वकिलांनी आंदोलन केलं होतं व शासनाकडे मागणी केली होती की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट तुम्ही तात्काळ मंजूर करा, तो लवकरात लवकर झाला पाहिजे वकिलांच्या सुरक्षेसाठी, कारण आज धकाधकीच्या जीवनात वकिलांना संरक्षण हे मिळालंच पाहिजे. राहुरीचे जे आरोपी पाहिले ते सुद्धा हॅबिच्युअल होते आणि आत्ताचे माहिती मिळाल्यानुसार ते सुद्धा हॅबिच्युअल आरोपी आहे. त्यामुळे वकिलांचे सुरक्षताचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. त्यामुळे शासनाला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की आपण ताबडतोब ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टबद्दल आपली भूमिका जाहीर करून तो मंजूर करण्यासाठी लवकर लवकर प्रयत्न केले पाहिजे. आम्ही व सर्व वकील बांधव उद्या मिटिंग घेऊन पुढील आंदोलनाची दिशा या संदर्भात ठरवली जाईल.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.